नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे परिसरात आहोत. आपल्यासोबत असे एक व्यक्ती आहे ज्यांचं एक वेगळा गुण आहे. नक्की त्यांचा कोणता गुण असणार आहे आणि समाजाने नक्की त्यांचे कोणते गुण अवगत करण्यासाठी प्रयत्नशील राहावं, हे सुद्धा आपण त्यांच्याकडनं एक मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. आपण त्यांच्याकडनंच त्यांचं गुण असणारा किंवा त्यांचं जे काही व्यक्तिमत्व आहे नक्की काय आहे आपण त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथम तर आपली ओळख सांगावी.
माझं नाव अनंत दत्तात्रय देशपांडे.
बरं, आणि आपण तळेगावात किती वर्ष झाला राहत आहे?
मी तळेगावात वीस वर्ष सर्व्हिस आहे, वीस वर्ष.
बरं बरं, तर आपल्याबद्दल आपण काय थोडक्यात माहिती सांगाल?
मी एकोणीसशे सहासष्टच्या डिसेंबरमध्ये सर्व्हिस सुरू केली, केंद्रीय reserve police force C R P F.
बरं बरं
तर मी एकोणचाळीस वर्ष सर्व्हिस करून वीस वर्षापूर्वी रिटायर झालो.
बरं बरं. अ, अ, जे आपल्या तुम्ही जे सर्व्हिस केली त्याच्याबद्दल काय आठवणी तुम्हाला सांगता येईल काय एखाद्या?
सी आर पी एफमध्ये सगळ्यात टफ टाईम होता दोन हजार दोनचं जे अँड के चं विधानसभा इलेक्शन.
बरं
खूपच हे होतं, अवघड होतं ते काम, पण आम्ही ते पूर्ण केलं. सहा फेजमध्ये इलेक्शन केलं. इलेक्शनच्या ड्युटीला उग्रवाद्यांनी अल्टिमेटम दिलं होतं की इलेक्शनच्या ड्युटीमध्ये जे जे लोक काम करतील त्यांना सगळ्यांना, कुणाला आम्ही सोडणार नाही, सगळ्यांना मारणार.
बरं
मग सरकारने ठरवलं होतं की कुठल्याही परिस्थितीत इलेक्शन हे करायचंच.
बरं
अशा परिस्थितीमध्ये अगदी जीव मुठीत घेऊन जसं काम कराय करावं लागलं तसं केलं. एका ठिकाणी माझ्या मला तीन नऊ पोलिंग बूथ होते, नऊ तुकड्या होत्या माझ्या, नऊ ठिकाणी पोलिंग बूथ होतं, तिथं माझी ड्युटी होती. आणि एक दिवस रात्री साडेनऊ वाजता खबर आली की बूथ नंबर एकशे बेचाळीस हे उग्रवाद्यांनी उडवून दिलं साडेनऊ वाजता.
बरं
मग विचार केला, साडेनऊ वाजता रात्रीचं उडवण्याचं काय कारण आहे? त्यांचं ए एम पी एम ह्याच्यामध्ये त्यांचं गडबड झाली. त्यांना दुपारी सकाळी साडेनऊ वाजता उडवायचं होतं, त्यावेळेला आमच्याबरोबर सगळेजण गेले असते, पण परमेश्वराची कृपा होती, त्यातनं वाचलो.
बरं
ते ते रात्री साडेनऊ वाजता उडवलं. हे झालं, ती एक झाली. पुन्हा ड्रायव्हर लोक होते ते ते सगळे हे मुसलमान त्या श्रीनगरमधले, काश्मीरमधले, तर ते सगळे फ्रस्ट्रेट झालेले. पोलिसांनी पकडून पकडून त्यांच्या गाड्या इलेक्शन ड्युटीला लावलेल्या आणि त्यात ते पाच गाड्या दहा ड्रायव्हर होते. तर त्यांचं सगळ्यांना मी जेवण त्यांना फ्री केलं. सगळ्या आमच्या लोकांना विश्वासात घेऊन त्यांना म्हटलं की तुम्हाला आम्ही जेवणाचे पैसे अजिबात तुमच्याकडून घेणार नाही, जोपर्यंत तुम्ही आमच्याबरोबर आहे तुम्हाला फ्री जेवण मिळेल.
बरं
एक गोष्ट झाली.
बरं
दुसरी त्यांची डिमांड काय असायची, सर माझे एक दोन महिन्यापूर्वी लग्न झालेलं आहे, इथं तुम्ही आता रात्री तुम्ही हे केलं, सकाळी इलेक्शन असतं, रात्री बूथ कामाला जायचं त्या बूथवरती.
बरं बरं
तर त्यांचं डिमांड काय असायचं की सर माझं एक माझं आत्ता लग्न झालेलं आहे, दोन तासाच्या अंतरावरती माझं घर आहे, जवळच आहे, तर मला रात्री सोडा.
बर. बर.
आता त्यात रिस्क होती, सोडलं तर काही पण करतील ते, उग्रवाद्यांशी मिळतील, नाही सोडलं तर फ्रस्ट्रेट होऊन आणखीन काहीतरी करतील.
बर. बर.
पण एक रिस्क घेतली, मला एक एक्सपेरिमेंट म्हणून मी काय केलं, त्यांची गोष्ट मानली, त्यांना सोडलं, दो दोघा दोघांना सोडलं आणि त्यांनी त्याचा बदला त्यांनी मिठाला जागले, त्यांनी मला खूप सहाय्य केलं. मला तीन वेळा घातपाती कृत्यातनं त्यांनी मला वाचवलं, माझ्या सगळ्या लोकांना वाचवलं. त्यांना म्हणलं किश्तवाडचा रस्ता अरे हा नाही आहे, दुसऱ्या रस्त्याने जा. नाही सर मला माहिती आहे शुक्रवार आहे, इकडे काहीतरी गडबड आहे, आपण दुसऱ्या रस्त्याने जाऊ. असं तीन वेळा आम्हाला त्यांनी वाचवलं. ही एक माझे एक एक्सपेरिमेंटचं चांगलं मला एक फळ मिळालं. विश्वास ठेवला तर विश्वास तुम्हाला विश्वास मिळतो.
बर, ठीक आहे. आपण थोडं दुसऱ्या विषयाकडे वळू. आपली जी ओळख आहे ती कलापिनीमुळे झाली.
हो
कलापिनी हे संपूर्ण महाराष्ट्रभर खूप छान काम करत आहे.
हो.
तर कलापिनीबद्दल नक्की आपल्याला काय सांगणं आहे आणि काय सांगाल आपण?
कलापिनी हे नावच मला सगळ्यात पहिल्यांदा आवडलं. कलापिनी म्हणजे एक किती समर्पक नाव गोनी दांडेकरांनी हे नाव दिलेलं आहे कलापिनीला.
बर.
त्याचं एक काय आहे की ज्याला जे जमेल त्यानं ते काम करावं. कोणी कुणाला सांगणार नाही, कोणी कुणाला शिकवणार नाही. शिकवलं जातं काम, नाही असं नाही, पण ज्याला जे जमेल त्यानं ते काम करावं, स्वखुशीने करावं. इथं कुणाला पगार मिळत नाही, काही नाही, लोक आनंदाने काम करतात. आता रिटायर झाल्यानंतर काय असतं की आपल्याला वाटतं आम्हाला कोणी काम देत नाही, आम्हाला कोणी काम सांगत नाही, आमचं कोणी ऐकत नाही.
बरोबर.
आणि इथं तुम्हाला कामाचं भरपूर स्कोप आहे आणि ते सुद्धा न केलं तर आपल्यासारखं करंट आणखीन कोणी नाही. आनंदाने केलं पाहिजे काम प्रत्येकाने, मी तर म्हणतो.
बर. आता दिवाळी येते, दिवाळीच्या आपण नागरिकांना काय शुभेच्छा द्याल आपल्या शब्दामध्ये?
हो, आता दिवाळी आहे नाही का, तर दिवाळीचं काय आहे, हा ह्या दिवाळीच्या दीपोत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी प्रत्येकाला आनंददायी, आरोग्यदायी आणि भरभराटी जावो ही प्रार्थना.
बरं, आता मी असं सुद्धा ऐकले ऐकलं म्हणजे मी स्वतः अनुभवलेलं आहे, आपण लिखाण खूप छान करता, तर त्या लिखाणाबद्दल आपण काय महत्त्व सांगाल? की आता सध्या वाचन लेखन खूप कमी झालंय, मोबाईलचा वापर आहे, ठीक आहे, ते म्हणजे जसं काळ बदलला आपल्या त्यानुसार चालायला पाहिजे, परंतु मोबाईलचा कुठेतरी गैरवापर सुद्धा होतोय असं सुद्धा जाणवतंय.
हो हो.
लिखाणाला आणि वाचनाला काय महत्त्व आहे आपल्या भाषेत, काय सांगाल?
आता सगळ्यात पहिल्यांदा माझी पार्श्वभूमी, बॅकग्राऊंड सांगावं लागेल. मी पस्तीस वर्ष महाराष्ट्राच्या बाहेर सर्व्हिस केली.
बर.
त्या ठिकाणी मराठी पे न्यूजपेपर नव्हता, मॅगझिन नव्हतं, नाटक सिनेमा बघायचं हे नव्हतं, बोलणारे कोणी नव्हते, मराठीचा संपर्क तुटला होता.
बर. बर.
असं असून सुद्धा मी रिटायर झाल्यानंतर मराठीचा अभ्यास केला, ग्रामरचा अभ्यास केला आणि लिहायला सुरुवात केली. दो दोन हजार एकोणीसपासून मी लिहायला सुरुवात केली.
बर.
सगळ्यात पहिल्यांदा मी एक डॉक्टर सुहास पेठे जे सातारला असतात, ते तत्त्वज्ञानमध्ये त्यांनी पी एच डी केली.
बर बर
त्यांचे मी पुस्तकं वाचायला सुरुवात केली. त्यांचे असे छोटे छोटे त्यांचे लेख असा असतात, तर ते मी वाचले आणि वाचल्यानंतर त्याचे मी काही छोटे कॅचिंग पॉईंट्स नोट्स म्हणून काढले आणि वाचल्यानंतर मेमराईज केलं, तर पुस्तक बंद केलं आणि मला जे काही लक्षात येतं आहे, लक्षात राहिलं ते मी लिहून काढायला सुरुवात केली. मग आधी साठ टक्के, मग सत्तर टक्के, मग असं करत करत बऱ्यापैकी मला जमायला लागलं लिहायला. म्हणजे माझ्या मना मग म्हटलं की मी स्वतः माझा विषय एखादा कुठला तरी घेऊन रँडमली एखादा विषय घेऊन त्याला लिहिता येत आहे का ते पाहिलं. मग मी लिहायला लागलो. माझी माझी गाडी सुरू झाली एकदम. अशा अशा प्रकारे मी आत्तापर्यंत पाचशेपेक्षा जास्ती वेगवेगळ्या विषयावरती स्फुटलेखन केलेलं आहे.
बर
आणि आपल्या इन्फिनिटी रेडिओवरती त्याचं रोज वाचन होत होतं. दीड वर्ष रोज एका लेखाचं वाचन होत होतं.
बर आता हे जे लेखन आहे ते आपण म्हणतो, समजा आपण एखादं वक्तव्य वक्तव्य केलं की ते लोकांच्या लक्षात राहत नाही, त्याच्याबद्दल काय सांगाल? लेखनच का असावं?
असं आहे की वक्तृत्व हा माझा विषय नाही आहे, माझा मला जमत नाही आहे, मी प्रांजळपणे मी कबूल करतो. मला आम्हाला फोर्समध्ये बोलायची इतकं हे नाही आहे किंवा जरी हायर रँकवरती होतो तरीसुद्धा बोलण्यापेक्षा कृती करून दाखवा असं आमचं हे असायचं.
अगदी बरोबर.
आणि त्या अनुषंगाने मी काय म्हणतो की बो मनातले विचार बोलून दाखवण्यापेक्षा हा हाताने कागदावरती लिहून जर व्यक्त झालो तर ते जास्ती चांगलं असं मला वाटतं. कारण ले वाचलेलं बोललेलं काय होतं, हवेत शब्द विरून जातात, ऐकता ऐकता माणूस अर्ध्या गोष्टी विसरून जातो आणि कधी कधी ते भाषण इच्छा नसताना ऐकावं लागतं. तसं लिखाणाच्या बाबतीत होत नाही. लिखाण तुम्ही तुमच्या सवडीने वाचू शकता, पुन्हा पुन्हा वाचू शकता आवडलं तर, आणि ते संग्रह करून ठेवू शकता, तुमच्या मित्रांना तुम्ही पाठवू शकता. हा त्यातला फायदा आहे.
बरं, आता एक आरोग्याचं महत्व म्हणून नक्की काय आपण समाजाला संदेश द्याल?
हां, आरोग्याचं महत्त्व म्हणजे आरोग्याचा व्यायामाशी, शारीरिक व्यायामाशी खूप जवळचा संबंध आहे. मी स्वतः गेली साठ वर्ष सातत्याने व्यायाम करतो. त्यामुळं मला असं सगळ्यांना सांगावंसं वाटतं की तुम्हाला झेपेल तेवढा, तुम्हाला जमेल तेवढा व्यायाम मी सातत्याने रोज करत राहायला पाहिजे. त्यामुळं तुम्हाला आरोग्यमयी जीवन तुम्हाला जगता येईल.
बरं, आता माणसाला जगण्यासाठी एक उर्मी किंवा एक ऊर्जा पाहिजे असते, ती सुद्धा आपल्याला साहजिकच मिळालेली असणार. मग त्याच्यातून घरच्यांचं महत्व किती आहे, म्हणजे घरच्यांनी कसा वेळ दिला किंवा आपल्या घरच्याबद्दल काय सांगाल आपण? त्यांच्याकडनं साहजिकच आपण थोडंसं कुठेतरी लक्ष आहे घरी म्हणून आपण ड्युटी केली, याच्याबद्दल आपण काय आठवणी सांगू शकता?
बरोबर आहे. आता सरहद्दीवरती जवान लढतो किंवा तिथं प्रतिकूल परिस्थितीमध्ये ड्युटी करतो शंभर टक्के, हे इतकं सहज साध्य नाही आहे. त्याच्या पाठीमागे त्याच्या घरच्यांची तपश्चर्या असते, घरच्यांची साथ असते आणि त्याच्या एक झपाटलेला असतो तो माणूस, त्यामुळं तो काम करू शकतो. घरच्यांची त्यांना पाठबळ जरुरी असलं पाहिजे, त्याशिवाय माणूस काहीच करू शकत नाही कुठल्याही क्षेत्रात. फक्त स मिलिटरी किंवा सी आर पी एफमध्ये म्हणत नाही मी, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला जर काम करायचं असेल मोकळेपणाने तर तुम्हाला घरच्यांची साथ हवी, त्याशिवाय तुम्ही काहीही करू शकत नाही. त्या दृष्टीने मी खूप भाग्यशाली आहे. माझी पत्नी मला शंभर टक्के साथ देते, नुसती साथ देत नाही, मला वेळोवेळी ती मला मार्गदर्शन पण करते. आता मी एक माझं उदाहरण सांगतो.
बरं.
इन्स्पेक्टरच्या परीक्षेला जायचं होतं मला, डिपार्टमेंटल परीक्षा. त्यावेळेला काय झालं, मी हायर ऑफिसमध्ये क्लॅरिकलचं हे काम करत होतो, प्रोव्हिजनिंगचं, आणि मला वेळ मिळत नव्हता अभ्यास करायला. ते त्यात रिटन टेस्ट पण असते, सगळं असतं, मला अभ्यास मिळत नव्हता. पत्नीशी मी बोललो की ह्या वर्षी मी जात नाही परीक्षेला, माझा अभ्यास काही झाला नाही, माझा अभ्यास मला वेळ नाही मिळाला, तर मला माहीत नाही मी पास होईन का नाही. तर ते तिचं जे रिॲक्शन होतं ते इतकं गाजलं, ते म्हणजे सिनियरसुद्धा म्हणले त्याच्यासारखं ह्याच्यासारखं मोटिवेशन तुम्हाला कुठे मिळणार नाही.
अरे बापरे, खूपच छान.
तर ती मला म्हणा मला म्हणाली की तुमची एवढी सर्व्हिस झालेली आहे डिपार्टमेंटमध्ये आणि तुम्हाला डिपार्टमेंटल परीक्षेमध्ये डिपार्टमेंटच्याबद्दलच विचारणार, दुसऱ्या बँकिंगबद्दल विचारणार नाही, तुम्हाला हवाई जहाज चालवायला विचारणार नाही, काही नाही, तुमच्याच डिपार्टमेंटचं.
अगदी बरोबर,
आणि अशा परिस्थितीत जर तुम्ही त्यात पास नाही होऊ शकला तर तुम्हाला नोकरीत काढून टाकलं पाहिजे.
अगदी बरोबर.
इतकं परखड ती बोलली, मला ते मनाला भावलं आणि एक चांगले मोठे हे घेऊन त्याचे एक पॉझिटिव्ह हे सेन्समध्ये त्याला घेतलं आणि मी परीक्षेला गेलो.
वा, छान आहे. बर,
आणि परीक्षेमध्ये मी कुठल्याही परीक्षेत आत्तापर्यंत फेल नाही झालो.
छान. आता आपल्यासोबत देशपांडे सर होते, जे आता नुकतेच रिटायर्ड सुद्धा झालेले आहेत. गेली कित्येक वर्ष ते लेखन सुद्धा करतायत. त्यांच्याकडनं आपण थोडक्यात त्यांची एक मिलिटरीमधल्या काही आठवणी तसेच दिवाळीच्या शुभेच्छा देखील घेतल्या, कालापेलीबद्दल थोडक्यात त्यांचं सांगणं सुद्धा, त्यांचं नक्की काय मत आहे ते सुद्धा सांगितलं. आणि त्यांनी एक विशिष्ट असा आपल्याला एक संदेश दिलेला आहे की जो आरोग्य कसं जपावं माणसाने, घरच्यांची सुद्धा साथ त्यामध्ये असतेच, परंतु आपण स्वतःचं आरोग्य जपताना व्यायामाला किती महत्त्व आहे हे सुद्धा त्यांनी खूप छान शब्दात आपल्याला सुचवलं आहे. सर, आपले धन्यवाद, आपण खूप छान माहिती दिली.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद सर.